प्रश्न क्रमांक पहिला, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, जनधन योजनेची सुरुवात कधी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार चौदा या वर्षी जनधन योजनेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, यवतमाळ जिल्ह्यामधून कोणती नदी वाहते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्धा ही नदी यवतमाळ जिल्ह्यामधून वाहते. प्रश्न क्रमांक चौथा, एम I D सीची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बासष्ट या वर्षी एम I D सीची स्थापना झाली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, जिल्हा परिषदेमध्ये किमान किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पन्नास सदस्य जिल्हा परिषदेमध्ये असतात. प्रश्न क्रमांक सहावा, खोडवा ही पद्धत कोणत्या पिकासंबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऊस या पिकासंबंधीची खोडवा ही पद्धत आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पुण्यामध्ये किती पंचायत समित्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेरा पुण्यामध्ये पंचायत समित्या आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, राणीपूर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये राणीपूर व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक नववा, आगमार्क याचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फरीदाबाद या ठिकाणी अगमार्क याचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक दहावा, कम्प्युटरला कोणती भाषा समजते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बायनरी लँग्वेज ही कम्प्युटरला भाषा समजते. प्रश्न क्रमांक अकरावा, कंट्रोल एस हे खालीलपैकी कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेव्हसाठी कंट्रोल एस वापरतात.
प्रश्न क्रमांक बारावा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तेरावा, अटल पेन्शन वय किती आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उमेदवाराचे वय अठरा ते चाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, नाडेप पद्धत खालीलपैकी कशा संबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कंपोस्ट खत याच्या संबंधीची नाडेप पद्धत आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी पुणे विद्यापीठाची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक सोळावा, लेपचा आदिवासी जमाती कोणत्या राज्यासंबंधीची आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिक्कीम या राज्यासंबंधीची लेपचा ही आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लक्षद्वीप हा सर्वात कमी लोकसंख्येचा केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिनेवा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार सोळा या वर्षी उज्ज्वला योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक वीसवा, घन कचरा व्यवस्थापन म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व. कचरा वर्गीकरण, कचरा नष्ट करणे, कचरा गोळा करणे म्हणजे घन कचरा व्यवस्थापन होय. प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारतात समुदाय विकास कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बावन्न या वर्षी भारतात समुदाय विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला.
प्रश्न क्रमांक बावीसवा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ या खोदकाराचा. प्रश्न क्रमांक बावीसवा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ. प्रश्न क्रमांक बावीसवा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर प्रश्न क्रमांक बावीसवा, खोदकाम करण्यासाठी कोणत्या अवजाराचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कुदळ या अवजाराचा वापर खोदकाम करण्यासाठी करतात. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतात माहितीचा अधिकार हा कायदा कधी अंमलात आला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार पाच या वर्षी भारतात माहितीचा अधिकार हा कायदा अंमलात आला. प्रश्न क्रमांक चोवीसवा, फळाच्या उत्पादनाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, फळ उत्पादन असे फळाच्या उत्पादनाला म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाफेड असे राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक मे एकोणीसशे बासष्ट या वर्षापासून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था अंमलात आली. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा सॉरी प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था कधी स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सव्वीस या वर्षी अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य शासन संस्था स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पंचायत राज दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस एप्रिल हा दिवस पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पहिला, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव असतो.
प्रश्न क्रमांक दुसरा, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार यांच्याकडे ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी जबाबदार असतो. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात पंचायत राज संस्थाचे स्वयंशासन संस्था असे वर्णन आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्यनीतीची मार्गदर्शन तत्वे या भारतीय संविधानाच्या भागात पंचायत राज संस्थाचे स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीतील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस टक्के वाटा गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीतून ग्रामपंचायतीला मिळतो. प्रश्न क्रमांक सहावा, लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करता येते. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाचशे पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करण्यात येते. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक मे एकोणीसशे बासष्ट या वर्षी महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक आठवा, बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेल्या पंचायत राज्य व्यवस्था किती स्तरीय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीन स्तरीय बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज्य व्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक नववा, पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारत कोणत्या दोन राज्यांनी केला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांनी पंचायत राज योजनेचा सर्वप्रथम स्वीकार केला. प्रश्न क्रमांक दहावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य आहे.
प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायती राज असे भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेरा जिल्हा परिषदा महाराष्ट्रात एकूण आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पन्नास टक्के जागा महाराष्ट्रात पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी जागा राखीव असतात. प्रश्न क्रमांक चौदावा, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करते. प्रश्न क्रमांक सोळावा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठरा वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्य होण्यासाठी किमान वय आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाहीत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यात जिल्हा परिषदा नाहीत. प्रश्न क्रमांक अठरावा, ग्राम गणराज्याची संकल्पना कोणाची होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांची ग्राम गणराज्याची संकल्पना होती. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कार्य करतो. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या महापौरांचा कालावधी खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अडीच वर्ष महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या महापौरांचा कालावधी आहे.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, पंचायत समिती पातळीवर प्रशासकीय नेतृत्व कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा पंचायत समिती पातळीवरील प्रशासकीय नेतृत्व करतो. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घेणे बंधनकारक आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चार बैठका घेणे महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षामध्ये ग्रामसभेच्या बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रात जिल्हा परिषदेचे सचिव कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे महाराष्ट्रात जिल्हा परिषदेचे सचिव असतात. प्रश्न क्रमांक चोवीसवा, ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना निवड कोणत्या आधारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वार्षिक उत्पन्न या आधारे ग्रामीण विकास कार्यक्रमाअंतर्गत लाभधारकांची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, पंचायतीच्या विकासामध्ये प्रारंभिक टप्प्यातील पंचायत संस्थांच्या ऱ्हास होणारा काळ ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर हा काळ पंचायतीच्या विकासामध्ये प्रारंभिक टप्प्यातील पंचायत संस्थांच्या ऱ्हास होणारा काळ आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, खालीलपैकी प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, कोतवालाची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तहसीलदार कोतवालाची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे, ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे कोणाची आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवकाची गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे आणि ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करणे ही कामे आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा निवड समिती यांच्यामार्फत ग्रामसेवकाची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक तीसवा, राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. प्रश्न क्रमांक पहिला, सती प्रथा बंद करण्यासाठी कोणी प्रयत्न केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांनी सती प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न केले. प्रश्न क्रमांक दुसरा, अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकमान्य टिळक यांनी अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तिसरा, स्टॅच्यू ऑफ युनिटीचे उद्घाटन कोणत्या वर्षी करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार अठरा या वर्षी स्टॅच्यू ऑफ युनिटीचे उद्घाटन करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेनापती बापट यांनी मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक पाचवा, विठ्ठल रखुमाई वारकरी विमा छत्र योजनेमध्ये किती लाख रुपयेची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच लाख रुपयेची विठ्ठल रखुमाई वारकरी विमा छत्र योजनेमध्ये तरतूद आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आई हे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन धोरणाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक सातवा, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात व सतरा लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक आठवा, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सचिव असतो.
प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शांततेकडून समृद्धीकडे हे महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहिमेचे घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक दहावा, ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यात ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षणाचे प्रमाण एकूण जागांच्या इतके असते. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक व दोन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षणाचे प्रमाण एकूण जागांच्या इतके असते. प्रश्न क्रमांक बारावा, ग्रामनिधीमध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जकात कर या बाबीचा समावेश ग्रामनिधीमध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक तेरावा, जिल्हा परिषद अध्यक्षांना आपला राजीनामा कोणाकडे द्यावा लागतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभागीय आयुक्त यांच्याकडे जिल्हा परिषद अध्यक्षांना आपला राजीनामा द्यावा लागतो. प्रश्न क्रमांक चौदावा, जगाच्या आंबा उत्पादनामध्ये भारताचे योगदान किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छप्पन टक्के जगाच्या आंबा उत्पादनामध्ये भारताचे योगदान आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सिंहगड, कोंढाणा, रायरेश्वरी हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या जिल्ह्यामध्ये सिंहगड, कोंढाणा, रायरेश्वरी हे किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतात राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, विधानसभेचे निर्वाचित सदस्य हे तिन्ही भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार असतात. प्रश्न क्रमांक सतरावा, भारताचे संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चाळीस या वर्षी भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी इंग्रजांनी मान्य केली.
प्रश्न क्रमांक अठरावा, राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अशोक मंडप असे राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गणतंत्र मंडप असे राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मालमत्तेचा हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही. प्रश्न क्रमांक एकवीसवा, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केंद्रीय सूचीत किंवा यादीत परराष्ट्र धोरण हा विषय समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावी असे कोणत्या कलमात नमूद केले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम एकशे पासष्ट या कलमात प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावी असे नमूद केले आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांनी भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे म्हटले. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीन आणीबाणींचा भारतीय राज्यघटनेमध्ये उल्लेख आढळतो. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, ओ बी सी चळवळ प्रभावित झाली. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मंडल आयोगामुळे ओ बी सी चळवळ प्रभावित झाली. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्पीकर यांना विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंचावन्न या वर्षी भारतीय नागरिकत्व कायदा बनवण्यात आला. प्रश्न क्रमांक तीसवा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसद ही देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था आहे.